सर्वांच्याच घरी ही भाजी आवर्जून बनवली जाते. जेव्हा फ्रीजमध्ये भाज्या संपल्या असतील किंवा घाई गडबडीत टिफिनसाठी काय बरं बनवावं, तर अशा वेळी ही बटाट्याची झटपट सोपी अगदी कमी साहित्यात बनणारी ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची. माझी आई ह्या भाजीला बटाट्याची छल्ली बोलते, पण माझ्या सासूबाई ह्या बटाट्याच्या भाजीला काचऱ्या म्हणून बोलल्या जातं. तर तुमच्या इथे ह्या भाजीला काय नाव आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि भाजीची चव अजून वाढवायची असेल तर ह्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायला विसरू नका. अगदी चविष्ट आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे त्या भाजीला एक क्रंचीपणा येतो. तर ही अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून पहा. कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर जरूर लाईक शेअर करा आणि 10 मिनिटात बनणारी भाजी नक्की बनवून पहा.